कलमाप्रमाणे त्यांच्या काय जो खारिज करण्यात आला आहे, म्हणजे 17 डिसेंबर 2023ला हा कलम कॅन्सल करण्यात आलेला आहे संसदेने, आपल्याच लोकसभेच्या याच्यामध्ये झालेला आहे. तर GR पण आहे त्याचा, राज गॅजेट पण आहे. पण तरी त्या कलमात जो कॅन्सल झालेला कलम आहे, ज्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकत नाही, तोच कलम आमच्यावरती लावलाय. 1922ला तो कलम होता पोलिसांच्या संरक्षणासाठी, पण तो कलम कॅन्सल केल्यानंतर सुद्धा तो कलम परत आमच्यावरती घेण्यात आला. म्हणजे आमच्यावरती ती गुन्हा दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा. बॉम्बे ऍक्ट जो आहे आमच्यावरती, तो सर्व सर्वसामान्य लोकांवरती दाखल केला जातो.
दादा, नाही, खुर्ची द्या ना कोणी.
आणि ती मॅडम, मला एवढंच सांगायचं आहे की आज लोकसभेच्या इलेक्शन नंतर
खुर्ची द्या त्यांना.
आमचा हा आरोप का आहे आणि आमच्यावरती का गुन्हे दाखल होत आहे, याचं कारण असं आहे की लोकसभेच्या टायमाला आम्ही सुप्रियाताई सुळेंचा प्रचार केला आणि आमचा एवढाच एकच कारण आहे, म्हणून आम्हाला टार्गेट करून. माझी आणि कोकणे साहेबांची तर ओळख नाही, माझा आणि त्यांचा काही संबंध येत नाही, तरी सुद्धा माझं या केसमध्ये नाव कशामुळे घेण्यात आलंय? फक्त मी सुप्रियाताईंचा प्रचार केला म्हणून. एवढंच कारण आहे ना. तुम्ही टार्गेट कोणाला करून घेताय का? हे राष्ट्रवादीची माणसांना, आपली जी पक्षाची माणसं आहेत.
आंदोलनाच्या टायमाला ताई, वकील साहेब तिथं नव्हतेच आंदोलनाला. पहिला आरोपी त्यांना केलं गेलं. पहिल्यांदा पण जो गुन्हा दाखल झाला त्याच्यात पण तसंच तसंच केलं.
चेन स्नॅचिंग आणि ते 2 मिनिटात सांगतो. 6 तारखेला, 6 मे, 7 मे, 7 मेला साहेब ताई आपलं पोलिंग होतंय बारामती लोकांचं. 6 तारखेला इंदापूर पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पैशाचं वाटप सुरू होतं विरोधी उमेदवाराचं. त्यावेळेस इथं पोलिसांना आम्ही आंदोलन केलं. स्पीकर ऑन करून पोलिसांनी ऐकलं की पैसे वाटप चालू आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त चालू आहे. त्याचे व्हिडिओ सगळीकडे आले. 7 मेला काय झालं नाही, आपण निवडून 18 जूनला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला चेन स्नॅचिंगचा आणि खंडणीचा. त्यावेळेस मी बारामतीच्या कोर्टामध्ये 1.25 तास आर्ग्युमेंट करत असताना माझी उपस्थित नसताना यांनी गुन्हा दाखल केला. फिर्यादाचा व्हिडिओ येत आहे माझ्याकडे की PIने सांगितले की राहुल मगचं नाव घे, राहुल मगचं नाव नाही घेतलं तर मी तुला आरोपी करेन, असं फिर्यादीचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. त्यानंतर आता कोर्टामध्ये साहेब ताई आम्हाला हजर केलं. या अधिकाऱ्यानं सांगितलं की मी ॲब्सकॉन्ड आहे, 7 महिने मला हजर केलं. हे अधिकारी हे कोकणी नाही, जे कोणी याचं नाव मला आठवत नाही. तर यांनी कोर्टामध्ये सांगितलं आयोग म्हणून की राहुल मगरे फरारी आहे 7 महिने. कोर्टाने त्याच्यावर ताशेरे ओढले की 7 महिने आमच्यासमोर काम करतोय, केसेस चालवतोय, हे तोंडघशी पडले. नंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी बेल ॲप्लिकेशन दाखल करण्यात आलं त्या दिवशी यांनी सांगितलं की 4 दिवसाची मुदत मागितली. कोर्टाने रिटर्नमध्ये ऑर्डरमध्ये लिहिलं की राहुल मकला मुद्दाम तुम्ही जेलमध्ये ठेवण्यासाठी विलंब अर्ज करत आहात म्हणणं देण्यासाठी, से देण्यासाठी. त्यानंतर कोर्टानं आदेश केला ताई.
अरे नितीन.
त्या मुलीचं काम केलं का?
हो, तिथं डिटेल घेतली सगळी.
हा.
मी आणि ॲडव्होकेट सूरज मकरे या दोघांना मेडिकल सुविधा दिली पाहिजे म्हणून या लोकांनी मला आता 103 4 तपासा डायरेक्ट एवढ्या नेलं.
म्हणजे आता आंदोलन
आणि आता जे आंदोलन आहे ना, आता या
आताच आंदोलन कशासाठी चाललंय?
आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी खोटे गुन्हे दाखल करतात, हा आमचा पहिला मुद्दा आहे.
मकरेंच्या केससाठी आहे का?
नाही, सगळे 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 विषय धरून.
टार्गेट केलं जातं याच्यात.
त्यांच्या आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जातं.
मागच्या एक 4-5 महिन्यापूर्वी आपलं लोकसभेचं इलेक्शन झालं.
ताई, ताई, हे आपले पत्रकार आहेत सोन कांबळे म्हणून, सांगा तुमची काय अडचण आहे.
ताई, गेल्या अनेक दिवसांपासून मी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून बातम्याच्या माध्यमातून पोलीस प्रशासनात जे काही अवैध धंदे चालू आहेत त्यांच्यावरती बातम्याच्या माध्यमातून मी बातम्या केलेल्या आहेत. परंतु पोलीस प्रशासनाच्या जे काही अवैध धंदे चालू आहेत ते उघड होऊ नयेत म्हणून माझ्यावरती खोटे नाटे गुन्हे 3 महिन्यापासून चालू आहेत त्यांचे गेल्या.
मी एसपीची बोलू का? काय करूया, काय करूया, मार्ग कसा?
ऐका ना मॅडम.
ताई, 28 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले.
नाही, मान्य आहे मला. तुम्हाला जर
अमित शहाच्या विरोधात पुतळा जाळला म्हणून.
नाही, तुमच्या दादा जर तुम्हाला जर सगळ्यांना आज वेळ असेल, मी एसपीची वेळ घेते, त्यांना आंदोलनला स्थगिती देऊन एसपींकडे जाऊन त्यांची बाजू मांडून येऊ दे, नाही का?
काय, आम्ही एसपी साहेबांना भेटायला येतो, तुम्ही मीटिंग अरेंज करा, तुम्ही समस्या पाहिजे फक्त.
नाही, मी आता नाही, मी दौंडला चालले.
नाही, आज नाही, उद्या परवा कधी पण.
ताई, प्रॉब्लेम आमचा असा आहे, आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आम्हाला इंदापूर तालुक्यामध्ये जो आपला गट आहे किंवा आपल्या विचाराचे कार्यकर्ते यांना काम करून दिलं जात नाही.
माझा मोबाईल आणता प्लीज.
दबाव तंत्र.
हा, हे दबाव तंत्र आपण कवर सोसणार आहात? तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहात, तुम्ही प्रतिनिधी आहात.
नाही, ते राहू दे. आता फक्त हे डिफ्यूज करायला काय करता येईल ते आंदोलन?
PI साहेब, मी 8 दिवस हायकोर्टला होतो, 5 मिनिटात पोहोचतो, सविस्तर तुम्हाला ब्रीफ करतो PI साहेब.
हा, कारण का मार्ग नाही, आरोप त्यांची नाराजी त्यांच्याच बरोबर आहे, ते थांबवण्यासाठी एसपी इंटरव्हेन्शन करायला सांगा. मग मी एसपी इंटरव्हेन्शन
फोन लावून द्या म्हणून बोलतो PI साहेब.
PI सोबत बोलून काहीच उपयोग होणार नाही, कारण PI स्वतः मी एका ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी होत्या, मी स्वतः PIला फोन करून सांगतोय की साहेब, गाडीमध्ये तलवारी आहे, ॲम्ब्युलन्समध्ये होत्या रोडला, मी त्या सांगत होतो. PI स्वतः त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला सांगताय तू पोलीस स्टेशनला ये आणि त्या पत्रकारावरती खोटा गुन्हा दाखल कर. रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ती सोशल मीडियावरती रेकॉर्डिंग व्हायरल झाली.
ताई, याच्यापेक्षा गंभीर गुन्हा तुम्ही त्या ट्विट केला एका संदर्भामध्ये. तानाजी करचे नावाच्या पत्रकारांनी ते 4 वाजता आला, दोन लहान मुलांना 14-15 जणांनी पोलिसांनी डांबून घेतले, स्टिंग ऑपरेशन केलं 4 वाजता. पोलिसांनी त्याला जाऊ दिलं, 9 वाजता त्याला कोण घेतलं, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी आणि 353 353 त्या पत्रावर गुन्हा दाखल होता.
आलो आलो.
तुम्ही त्यांना ट्विट केलं होतं की ॲट्रॉसिटी आणि 353 4 लाख हुंडकळीला गुन्हा रात्री 9 वाजता पोलीस दाखल करतायत, त्याला महिनाभर जेलमध्ये एवढ्यावर टाकतायत. त्याच्यामध्ये आपले पुण्याचे पत्रकार काढली सर ताई त्या पत्रकाराची या PI साहेबांनी.
कोणी?
आता कालच्या आंदोलनामध्ये माझा कसलाही सहभाग नाही, मी पत्रकार म्हणून फक्त बातमी कव्हर केली, तर कालच्या आंदोलनामध्ये देखील माझ्या म्हणजे मला फिर्यादी आरोपी करण्यात आले.
आता 15 जणांची
गेलं म्हणून काय झालं?
माहिती आहे, 15
ताई, जे पत्रकार पोलीस प्रशासनाच्या विरोधात बातमी देतात त्यांच्यावर खोटं गुन्हा दाखल केलं जाते.
जे स्टॅट्यूट रिपील केलेलं आहे त्या स्टॅट्यूट खाली आरोपी
FIR त्यांनी काढले, 15 जणांची नावं टाकली, काहीही संबंध नाही.
हा 4 जण बरं का ताई, आता हे समोर कडाळे म्हणून नाही, ते कडाळे आहेत, सोनवणे आहेत, त्यांचा ह्या आंदोलनाशी काही संबंध नाही, ती फिरकली पण नाही ती, त्या चौघांना आरोपी केले त्या. सांगा सोनवणे. हा फोन लागला.
किती दिवस आंदोलन झालं?
22 तारखेपासून ताई आम्ही इथं आहोत. राठोड साहेबांना पण आम्ही बोललो होतो 3 वेळा, तरी त्यांचं एकच उत्तर आलं आम्हाला की आमच्यापर्यंत हा विषय आलेला नाही, आमच्यापर्यंत हा विषय आलेला नाही.
राठोड कोण आहे?
सुदर्शन राठोड म्हणून DYSP आपले, त्यांच्यापर्यंत आम्ही सांगितलं होतं की आमचं म्हणणं SP साहेबांना पाठवा. आमची मनी ऑर्डर तिथपर्यंत पोहोचली, पण SP साहेबांचा निरोप आमच्यापर्यंत पोहोचला नाही.
ताई, आणखी काय आहे की खाली पोलीस माझे बरेच मित्र आहेत, राठोड साहेबांच्या सांगण्यावर आम्ही राहुल मुद्रा कारवाई करतोय असं PI साहेबांचं खाली मध्ये खरं खोटं इथल्या पोलिसांना माहिती.
जाऊ दे ना आता, कशाला आपण पडायचं, आपण न्याय प्रक्रियेच्या मार्गाने जाऊ. येईल मला SPचा फोन. हा आला. नमस्कार, your on speaker phone. हा, मी इंदापूरला आले आहे. इंदापूरला एक आंदोलन चाललं आहे, त्यांचे काही आक्षेप आहेत पोलीसच्या पूर्ण सिस्टमबद्दल इंदापूर तालुक्यामध्ये. तर ते आंदोलनाला बसले, तर त्यांचं म्हणणं आहे की आमचं कोणी ऐकून घेत नाही. तर माझी आपल्याला विनंती राहील की यातले 5 लोकांना मी विनंती करते की त्यांनी पुण्याला यावं, आपण त्यांची बाजून ऐकून घ्या. म्हणजे मी फोन करते म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नये, तुम्ही तुमच्या यंत्रणेतून दोन्ही बाजू, म्हणजे तुमची पोलीसची यंत्रणेची पण बाजू ऐका, यांची पण बाजू ऐका. आणि मी यांना सांगेन तुम्ही सगळे कागदपत्र, let it be data driven, म्हणजे उगाच आरोप प्रत्यारोप आपल्याला विषय वाढवायचा नाही, आपल्याला प्रेमाने सगळ्यांचा सन्मान ठेवून विषयातून मार्ग काढायचा आपल्याला. आणि सगळ्यांनी गुणागोविंदांनी शांततेने इंदापूरमध्ये राहावं. आमचा तालुका फार प्रेमळ लोकांचा आहे, मला आश्चर्यच वाटतंय असं झालं, इंदापूरला असं कधी होत नाही. तर आपल्याला कधी या एक 4-5 लोक येतील, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या आणि तुम्हाला जे माझा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही योग्य तो न्याय द्या. कधी पाठवू? परवा सकाळी. परवा आज काय तारीख? आज बुधवार आहे. नाही सॉरी, 7 आहे, 8 9, 9ला.
नको, परवा सकाळी उद्या, मग परत संध्याकाळी ना तुम्हाला कधीतरी पुढे मग झालं तर प्रॉब्लेम. तर परवा किती, गुरुवारी किती वाजता सांगू? 11 वाजता इंदापूरवरनं यायला 11:30 बेटर, कारण का ट्रॅफिक व्रॅफिक. 11:30ला ते सगळे इंदापूरचे लोक येतील, मखरे येतील जी त्यांच्याबरोबर. तुम्ही ऐकून घ्या आणि तुम्ही I leave it to your good office. आमचा तो सगळ्यांचा तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वासाने तुम्ही न्याय द्याल सगळ्यांना, एवढी आमची अपेक्षा. करेक्ट? अजून कोणाला काय बोलायचं?
नाही नाही.
नाही ना? ठीक आहे. मग परवा दिवशी तुम्हाला काय बोलायचं दादा?
मला ते फक्त ते एक अजून दुसरा विषय सांगायचा आहे.
SP ना? हा, संपू दे आपण. ठीक आहे, तर मग परवा दिवशी सकाळी 11:30 वाजता आपल्या ऑफिसमध्ये पुण्यात. Thank you very much, thank you, नमस्कार, thank you. चला.
छोटासा विषय असा आहे की मदनवाडी ग्रामपंचायत जी आहे त्या ठिकाणावरती सरपंच जे आहे.
राहुल.